संतोष देशमुख हत्या प्रकरणात कुटुंबियांना अन्नत्याग उपोषण करावं लागतंय ही महाराष्ट्राची जयंत पाटील म्हणाले महाराष्ट्र राज्याचे माजी मंत्री तथा राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे नेते जयंत पाटील नांदेड दौऱ्यावरती आले असून पत्रकारांनी त्यांच्याशी संवाद साधला यावेळी संतोष देशमुख हत्या प्रकरणात अद्याप एक आरोपी फरार आहे तो लवकर सापडावा व पोलीस यंत्रणांनी आपले कर्तव्य व्यवस्थित पार पडावे ते पडत नसल्यामुळे देशमुख कुटुंबियांना आंदोलन करावे लागत आहे ही महाराष्ट्राची शोकांतिका आहे शरद पवार हे नांदेड दौऱ्यावरती येणार ना होते पण त्यांची तब्येत बिघडल्याने त्यांचा दौरा रद्द झाला आहे तसेच धनंजय मुंडे यांच्या राजीनामाबद्दल सरकाराची सरकारची भूमिका ही महत्वाची असल्याचं त्यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितलं का ते येणारच होते परंतु त्यांचे संध्याकाळी त्यांना पुन्हा खोकलाचा जरा त्रास झाला आणि त्यामुळे त्यांनी मला कळवलं की ते काही आज येण्याची शक्यता कमी आहे आणि आज सकाळी पुन्हा रिकन्फर्म झाल्यावर मी निघालो थोडीशी त्यांची तब्येत हे असल्यामुळे ती आज येऊ शकले नाही आता पोलिसांनी त्या बाबतीत लवकर कारवाई करावी अशी सगळ्यांची अपेक्षा आहे पोलिस दलाच्याकडून आ... ज्या लोकांच्या अपेक्षा पोलिस दल वेळेवर पूर्ण करत नाही त्यामुळं अन्य त्यागाच्यापर्यंत त्या कुटुंबियांना जावं लागतं माहीत नाही आता तो त्यांचा अंतर्गत प्रश्न आहे सरकारने ठरवायचं असतं आपल्याला कोणत्या प्रकारचे मंत्री प आहेत कोणत्या प्रकारचे नको आहेत तपास यंत्रणा चौकशी करेल पूर्ण करेल लवकर तर का विलंब लागतो हेच कळत नाही त्यांनी लवकर तपास करून चार्जशीट फाईल केली पाहिजे कितीतरी वेळ लागतो